हाय फ्रेंड, हे बघा मी छान तयार झालेली आहे आणि मी चाललेली आहे आता बाहेर. हे बघा मी आज निघालेली आहे बाहेर. हे बघा बाहेर आलेली आहे, ट्रॅफिक लागलेला आहे. बघा इकडे तुम्हाला दिसत आहे पावभाजीचा गाडा. आमचा बेत झाला की चला पावभाजी खायचा. आणि हे बघा या साईडला आहे ते गार्डन आहे छानपैकी हिरवं हिरवंगार जे पाठीमागे दिसते. हे बघा पाठीमागे ते दिसते ते पूर्ण गार्डन आहे आणि आम्ही पावभाजी खायला बसलेलो आहे.
तू खाणार आहे?
ते खायला ना.
सप्पा काय का ते?
हा.
आणि तिखट आहे, पण तुम्ही खातो म्हणलात ना.
हा. राहू दे, खातो माझं. खाली बस रे, खाली बसून खा. त्याला झाले की तिथे मोबाईल टेन्शन घेऊ नको. एक नंबर आहे म्हणायचं, असं म्हणायचं.
एक नंबर.
अरे वायर तू उचल रे खाली.
पावभाजी आहे, फेवरेट आहे माझी आणि मी आम्ही नेहमी पावभाजी खायला इथेच जातोय म्हणून आम्ही तिथेच गेलेलो आहे पाव खायला.
नीट जर रे बाबा, तोंड बिंड वाजून बोंबलील तुला.
एक नंबर पावभाजी, खरंच आणव म्हणल्यासारखं एक नंबर पावभाजी आहे तिथे.
ही मागवली मी दाबेली. पावभाजी खाल्ला ना पिलू, छान लागलं ना. आता ही मी दाबेली मागवली. खाणार आहे दाबेली? थोडस थोडस खा ना. पोट भरलं? ठीक आहे, मी खाते.
हे बघा आम्ही दाबेली पावभाजी खाऊन निघालेलो आहे. इथे एक मंदिर दिसलं, गणपतीचं मंदिर. मग मी तिथे थांबले आणि मस्तपैकी मला वाटलं डेकोरेशन खूप छान आहे म्हणून मी हे डेकोरेशन बघितलं आणि ते मंदिरापाशी थोडंसं थांबले. तिथं गणपतीचं दर्शन वगैरे घेतले. हे बघा बाहेरून असं त्याचं डेकोरेशन आहे, आतमध्ये असं गणपती, आता गणपती पण यायला लागले म्हणून तिथे एक मंदिर होतं, मग तिथे एक दर्शन घेतलं. मग छान डेकोरेशन केलेलं, लाइटिंग. आणि इथे आम्ही स्वीटला आलेलो आहे, रक्षाबंधन आहे ना उद्या, म्हणून तिथे आम्ही मिठाई घेतलो आणि अनवसाठी एक राखी घेतली. आणि आता आम्ही जात चाललो आहे आता घरी, मिठाई घेऊन आम्ही चाललेलो आहे घरी.
झोप आली.
Good morning. हे बघा सकाळ झालेली आहे. आम्ही तुळस लावले, तिथे मी पूजा करत आहे आज रक्षाबंधनचं. आणि हे बघा आता तयार होऊन मी अनवची हे बघा राखी दाखवते तुमची तुम्हाला मी आधी. हे बघा अनवसाठी चांदीची राखी आणलेली आहे मी.
आम्ही काल शनिवारचा आम्ही बाहेर गेलो होतो, ते राखी पण आणायला आणि पावभाजी पण खायला गेलेलो. आणवसाठी मी खास आणलेली आहे बघा राखी. आहे बघा आणव किती छान तयार होऊन बसलेला आहे खुर्चीवर मस्तपैकी.
आता हे मी
आता मी त्याच्यासाठी असं सगळं त्याच्यासाठी ताट वगैरे बनवलेले आहे, आरती वगैरे केलेली आहे त्याच्यासाठी. गुलाबजामुन मिठाईच्या दुकानात आम्ही थांबलो होतो, ते तिथून आणलेलं आहे आम्ही. छानपैकी मी आणवला आरती करून मी किचनमधून बाहेर येऊन हॉलमध्ये मी आणवसाठी राखी बांधत आहेत. आणवचे डॅडी व्हिडिओ काढत आहे. मी माझ्या घरच्यांना खूप आठवण काढते, पण माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी गेले नाही.
जरा स्टॉप करा, स्टॉप.
पण आता आणवमध्येच माझे भाऊ, माझे वडील, सगळी माझी फॅमिली त्याच्यामध्येच, म्हणून मी रक्षाबंधन इथंच सेलिब्रेशन केलेलं आहे. थोडंफार वाटलं कुठेतरी की गेलं असतं गेलं असतं, पण माझी तब्येत बरी नव्हती, सर्दी खोकला, आणवला पण सर्दी खोकला, म्हणून मी काही माहेरी गेलेली नाही आहे. आणवसोबतच राखी बांधून हेच रक्षाबंधन म्हणून मी सेलिब्रेशन त्याच्यासोबतच केलेले आहे. आणवला पण बांधायला होते तिकडं गा माहेरी गेले असते तर बांधले असते सगळेजण, पण म्हणलं जाऊ दे, माझी तब्येत पण बरी नव्हती म्हणून मी गेले नाही. पण मी घरच्यांना खूप मिस केले. शेवटी बहीण भावाचं नातं वेगळंच असतं, ते तुम्हालाही माहिती आहे. पण मी आणवसोबतच मस्त सेलिब्रेशन करून तो दिवस असा छान त्याच्यासोबत, आणवसोबत, आणवच्या डॅडीसोबत छान टाकला आहे बघा. आणवला राखी बांधून आहे बघा, आणव खूप खुश आहे. आणवला मग राखी बांधून अशी आम्ही सेलिब्रेशन आज दिवस असा मी घातलेला आहे.
त्याला राखी बांध.
बांधून झालेला आहे. आता मी छानपैकी आणवला आरती करत आहे. आणव पण कधी बांधून घेत नाही राखी, पण ह्याच वर्षी बांधून घेतो तो. तिकडे माहेरी मी गेले होते ना, तिकडे खूप नखऱ्या करायचा, त्यालाही नाही आवडत अशी राखी वगैरे. पण ह्यावेळेस तो मस्त माझ्याशी राखी बांधून घेतला, गुलाबजामुन खातोय, तो पण खूप खुश आहे. तो पण म्हणत होता मम्मी मला छान राखी घेतली, राखी बांध, म्हणून ह्यावेळेस त्याने पण खूप छान, नाही तर तो दरवर्षी राखी बांधूनच घेत नाही. खूप वेगळा आहे आणव आमचा. मस्त त्याच्यासोबत पण छान वाटलं मला, खूप हे वाटलं होते कुठंतरी मनात खूप हे वाटत होतं, पण शेवटी म्हणलं जाऊ दे आता नाईलाजला म्हणलं आणवलाच बांधायचं, म्हणलं आणवला बांधली छानपैकी असं मस्तपैकी आम्ही रक्षाबंधन इथे सोलापूरमध्ये मस्त सेलिब्रेशन केलो आम्ही माई लेकानी. खरं तर बहीण भावाचं नातं असतं.
पिल्लू राखी आवडली?
हा आवडली की, पण थोडीशी मोठी आहे.
छान आहे. हा ढिली झाली तेवढी तुझ्या मापाची नाही भेटत ना बाळा, म्हणून ते ढिली झाली, पण छान आणली ना, मस्त आहे, चांदीची आहे, मस्त आहे,
हम्म. राखी लई छान आहे.
मस्त आहे, आवडली, छान आहे ना.
हम्म. हम्म.
बघू बघू मग चांदीची आणली. तू उद्या सगळ्या फ्रेंडला दाखवणार आहे, उद्या संडे आहे ना.
उद्या संडे.
हम्म.
आमचं राखी बांधून सेलिब्रेशन झालेलं आहे. अनवला शूट करायचं होतं माझ्यासोबत, फोटो व्हिडिओ शूट करायचं होतं. मग तोला खूप प्रेम माझ्यावर उतू जात होतं म्हणून तो पप्पी वगैरे घेत होता माझी, मी पण त्याला घेत होते. आणि मस्तपैकी असं आम्ही सेलिब्रेशन मस्त केलं. आणि आता झालं रक्षाबंधनचे कार्यक्रम केला आम्ही, असा पार पाडला दोघांनी. आता जायचं किचनमध्ये, असं छानपैकी आम्ही किचनमध्ये आलेली आहे. वाजलेले आहेत बारा, दुपारचा स्वयंपाक आहे. बघा पीठ मळून ठेवलेलं आहे, तिकडं कढाई ठेवलेली आहे, तिकडं कुकर ठेवलेलं आहे. मी आज करत आहे छोले भटुरेची भाजी आणि पुरी बनवत आहे. तर हे बघा छोले इथं मी कुकरला लावून घेतलेले आहेत, सिट्या केलेले आहे दोन तीन. आणि इकडे कढाई ठेवून मी आता त्याच्यामध्ये ओतणार आहे तेल. हे बघा तेल ओतलेली आहे. आणि आता माझं चाललेलं आहे स्वयंपाक, मी करत आहे पुऱ्या. अनवला पुऱ्या आवडतात म्हणून मी त्याच्यासाठी पुऱ्या करत आहे. हे बघा पुरी माझी खूप छान फुगलेली आहे. हे बघा किती छान मस्त फुगून अशी टम झालेली आहे. म्हणून आज मी रक्षाबंधनच्या दिवशी हा स्वयंपाक करत आहे. पुऱ्या पण खूप दिवस झाले होते केल्या नव्हत्या, म्हणून म्हणलं चला गोडधोड तर झालेलं आहे, म्हणलं आज पुऱ्याच करूया म्हणलं. मग छोल्याची भाजी आणि पुऱ्या मी स्वयंपाक करत आहे. चाललं आहे माझं पुऱ्या करणं. हे बघा किती छान लाल मस्त टम झालेली आहे पुरी. हे बघा, हे बघा पुरी कशी झालेली आहे, कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला माझी पुरी. मी व्हिडिओ टाकलेले आहेत तरी पण आज स्वयंपाक बनवते म्हणून मी म्हणलं चला आजचा स्वयंपाकचा बेत आहे माझा पुरीचा. मस्तपैकी पुरी बनवलेली आहे. आता इकडं बनवत आहे मी भाजी करत आहे त्या छोल्याची. हे बघा पु-, पुरी झालेली आहे. आता इकडं मी भाजीला फोडणी मारत आहे. मसाला कुटून घेतलेला आहे, सगळं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. ही रेसिपी मी टाकले टाकलेली आहे व्हिडिओमध्ये. एकदा माझी भाजी झालेली पूर्ण कशी केली काय नाही सगळं सांगितलेलं आहे, म्हणून मी शॉर्टकटमध्ये हा व्हिडिओ केला आहे. बघा बाहेर पाऊस चालू आहे, इकडे स्वयंपाक चालू आहे माझा आणि तिकडे पाऊस चालू. पाऊस खूप जोरात होता म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. सोलापूरमध्ये खूप मोठा पाऊस होता रक्षाबंधन दिवशी, दिवसभर होता, दुपारी तर खूप मोठा होता, वाहत होतं पाणी असं, म्हणून मी ते शूट केलं आहे. आणि इकडं माझा परत किचनमध्ये येऊन मी स्वयंपाक परत करायला लागले. हे बघा भाजी आता मस्तपैकी फ्राय केलेला आहे मसाला छानपैकी. त्याच्यामध्ये आता मी टाकून घेणार आहे छोले. शिटी मारलेली आहे म्हणून पटकन भाजी होऊन जाते. हे बघा छोले मी टाकून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. भाजी झालेली आहे माझी तरी, मग फक्त पाच दहा मिनटं ठेवणार आहे मी.
मस्त वास येतोय छोल्याचा. अनवसाठी बनवत आहे इकडं, माझ्यासाठी आम्ही ति तिखट बनवलेली ना, अनवसाठी मी सप्पक बनवते. त्याच्यासाठी पण छो थोडेसे छोले काढून घेतलेले आहे. मसाला टाकते फक्त त्याच्यासाठी मी, मॅगीचा मसाला आहे तो. आणि हे बघा अनवसाठी मी छोले एवढेच काढलेले आहेत, त्याच्यासाठी सप्पक बनवते. आमच्यासाठी मी तिखट बनवलेली आहे भाजी. हे बघा भाजी झालेली आहे. त्याला बी जे मी मसाला माझ्यासाठी वापरलेला तिखटासाठी तसंच ते पण मी वापरलेला. हे बघा माझी दोन्ही पण भाज्या छानपैकी आता ठेवलेली आहे मी गॅसवर. इकडे पडलेले आहेत थोडेसे. हे बघा भांडे थोडेसे, आता मग भांडे घासून घेते. थोडंसं स्वयंपाक माझा झालेला आहे. इकडे भांडे सगळे घासून घेतलेले आहे. आता वट्टा गॅस पुसत आहे. बघा पुसून घेतलेली आहे मी. माझा स्वयंपाकाचा असा झालेला आहे छानपैकी. गॅस बंद करत आहे. आता अनवच्या डॅडीला, अनवला आम्ही तिघंही जेवायला असं बसणार आहे आम्ही. हे बघा मी ताट वाढून घेतलेलं आहे. बघा छोलेची भाजी आणि हे हे अनवसाठी वाढलेलं होतं सप्पक आणि हे माझ्यासाठी तिखट वाढून घेतलेलं पुरी, गुलाबजामुन आणि हे. आणि त्याच्यासाठी त्याच्या डॅडीने श्रीखंड पण आले आणलेलं त्याच्यासाठी गोड म्हणून. गुलाबजामुन तर आम्ही आणलेलं, पण श्रीखंड पण आणलेलं आहे.
कसा झाली भाजी छोलेची?
बघा अनवला आता.
मस्त, एक नंबर झाली.
हम्म. आज रक्षाबंधन निमित्त तुला छान केलाय ना स्वयंपाक, मस्त केलाय ना?
हम्म हम्म
हम्म. तुला तर दुसरी पण राखी बांधायची आहे ना अजून?
आता
कशी झाली आहे साहेब भाजी? हम्म.
नाद खुळा, एक नंबर
हम्म एक हे हे झाले, एक नंबर झाले.
हो का,
हे मग
छोलेपुरी. <laughs>
छोले पुरी केली आहे ना आज, आवडली?
हा, आवडली आवडली. हा, किती छान आहे.
आणि श्रीखंड डॅडीने बाहेरून मागवलंय ना?
हा, लाल खुला.
नाद खुळा.
हा, चिकनचा बी लाल खुला.
अगं बाई, हो का? व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
नाही नाही, आता अं, राखी.